पाटील पाटील वजीर ग्रुप लाखात एक नाद नाही करायचा आमच्या जननायक आमदारांचा.
साऊंडच्या गाडीसमोर जेवढ्या गाड्या लावलेल्या आहेत तेवढ्या काढून घ्यायच्या, मिरवणूक चालू होते. जेवढ्या साऊंडच्या गाडीसमोर गाड्या लावल्या तेवढं हातवर करायचं आबांसाठी. जेवढे साऊंड समोर नाचतात हातवर करायचं आपल्या लाडक्या आमदार आबांसाठी आणि उडी करा. One one two three jump.
बघतोय काय रागान, चौकार मारलाय वागान, सांगितलेलं नवल घासून नाही घासून येणार.
हातवर आबांसाठी.
R Star River.
अपन को लड़ने की हिम्मत न करो, फुकट नादी लागू ए, अपन से भिड़ने की जुर्रत न करो,
अरे आबा म्हणता, चला हातवर, आबांसाठी हातवर.
जाऊ नका.
अरे कसं घासून नाही ठासून आलं. तुम्ही आबा फॅन क्लब हातवरती. नितीन काकांचे ड्रायव्हर कुठे असतील त्यांनी त्यांची गाडी काढून घ्यायची.
डॉन का इंतजार तो ग्यारह मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन सोनिया, एक बात समझ, डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है।
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन। अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन। मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ मैं हूँ कौन।
डोंगरांसाठी हातवर.
यशा कोठे कार्यकर्ते हातवर. कार्यकर्त्यांना विनंती आहे की साडवर गुलाल गुलाल टाकू नका.
जोरात दंगा लावलाय सावतांनी.
Elected to fill this seat. उमेदवारांनी कृपया प्रमाणपत्र घेण्यासाठी समोर यायचंय. मी प्रमाणपत्राचं वाचन करतो. I, returning officer for two fifty six Wai Assembly constituency in the state of Maharashtra, hereby certify that I have on twenty third day of November two zero two four declare Shri Makarand Laxmanrao Jadhav Patil of at Bopegaon Post Pande, Taluka Wai, sponsored by Nationalist Congress Party, to have been duly elected by the said constituency to be the member of Legislative Assembly, and that in a token of I have granted him this certificate of the election तेवीस अकरा दोन हजार चोवीस. उमेदवारांनी कृपया विजयाचं प्रमाणपत्र घ्यावं.
अहो दादा, जरा इकडं अलीकडे. आबा, जरा इकडे समोर बघा.
काका पुढे या जरा, पुढे या सगळे. काका इथं पुढे या तुम्ही. या इथे, इथं पुढे या, लवकर लवकर या, लवकर या. यस, ओके ओके.
विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक अधिकारी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले निरीक्षक सन्माननीय हुसेन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सगळे आपले तिन्ही तहसीलदार आणि सगळे सर्व शासकीय विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी, आपण सर्वांनी ही एकूणच निवडणूक प्रक्रिया अतिशय उत्तम पद्धतीनं, अतिशय पारदर्शकपणानं, कुठं कुणाचीही तक्रार, म्हणजे आमची तर कधीच तक्रार नव्हती, परंतु अन्यही कुठले उमेदवार, त्यांचे कार्यकर्ते यांची कुठेही तक्रार येऊ न देता अतिशय उत्तम पद्धतीनं, किंबहुना अतिशय छान पद्धतीनं ही प्रक्रिया आपण संपूर्ण मतदारसंघाची ही पार पाडली आणि चांगल्या पद्धतीनं, म्हणजे कुठेही एका मताचा सुद्धा घोळ झाला नाही, नाहीतर काहीतरी एखादा मताचा घोळ तरी होतोच, परंतु हे होऊ न देता खूप पारदर्शकपणानं ही प्रक्रिया पार पडल्याबद्दल सर्व निवडणूक अधिकारी, कर्मचारी, त्यांना सहकार्य करणारे सर्व सन्मान्य अधिकारी, आपणा सर्वांचे पोलीस आणि इतर सर्व शासनाचा विविध विभागांचा अधिकारी कर्मचारी वर्ग ही निवडणूक धन्यवाद देतो. आणि माझं विजयी झाल्याबद्दल आपण सगळ्यांनी या ठिकाणी जे अभिनंदन केलं त्याबद्दल सुद्धा निश्चितपणानं आपल्याला धन्यवाद देऊन मी पुन्हा एकदा आपले आभार मानून माझे दोन शब्द थांबवतो.